ही वाईट माणसं जे शिकवतात ते तुम्हाला कोणीही शिकवू शकत नाही. स्वप्न तुम्हाला गिरनारला जायचं राहिलंय, मग त्यांना काय म्हणायचं? Thank you. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आनंदी आहोत, कारण आपण कोण आहोत ना, एक मोठी आपल्याकडे पदवी बघा. काय काही काही बायकांना वाटत असेल की अरे आम्ही शिकलेलो नाहीये, कोणी डॉक्टर असेल, कोणी वकील, पण स्वामी भक्त ही जी डिग्री आहे ना, ही पैशाने विकत घेता येत नाही. याला भक्तच व्हावं लागतं. एखादी बाजूचा किंवा एखादा श्रीमंत माणूस असेल, तो म्हटलं की मी पण स्वामी भक्त आहे, नाही, त्याला स्वामी भक्त रोज जप करायला लागेल. स्वामींशी जेव्हा आपण बोलायला लागतो तेव्हा ही डिग्री मिळते. मग आपण किती नशिबान आहोत ना की आपल्याकडे ही डिग्री आहात. कोण आहोत आपण? स्वामी भक्त आहोत. आज आपल्याला एक गोष्ट करायची आहे, विचार करायचा की ते गॅसचे बलून असतात ना, ते माझ्याकडे बलून आहेत. किती आहेत? एक 50 बलून माझ्या हातात आलेले आहे आणि ते बलून आपल्याला हवेत सोडायचे. खरं इच्छा नसते, तेवढे छान खेळतो आपण, पण ते का सोडायचे आहे ना, ते सोडताना विचार करायचा माझ्या आयुष्यातल्या माझ्या काही मैत्रिणी, माझे कोणी नातेवाईक, माझ्या आयुष्यात अशा काही व्यक्ती आल्या असतील की समोरून गोड बोलले असतील पण पाठीत माझं खंजीर. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी आजूबाजूची नातेवाईक, मित्रमंडळी, अशी मंडळी येतात. मग आपण काय करतो ना, अरे हा असा कसा वागला, हा आधी असा नव्हता, माझ्या तोंडावर गोड बोलायचा आणि आता वाईट कसा का वागला. हे आपण स्वतःलाच वाईट वागतं कोण, समोरची व्यक्ती वागते, आणि आपण स्वतःला ही कशी अशी वागली, आधी जर चांगली होती आणि आता ही माणसं कशी बदलली. अशा नात्यांना हातात फुगे घ्यायचे आणि सोडून द्यायचे. आपण काय करतो, स्वतःच त्रास करून घेतोय, वागते वाईट समोरची व्यक्ती आणि आपण त्रास करून घेतो. आपण स्वामी भक्त आहे, आपण कधीही कुणाला मनाने, शरीराने, बुद्धीने, पैशाने, कधी कोणाचे 10 रुपये राहिले तरी आपल्याला वाईट वाटतं की अरे नाही, हे द्यायचे राहिले, द्यायचे राहिले, म्हणजे आपण मनाने वाईट आहोत का? नाही. मग हे 50 फुगे ना घरी गेल्या विचार करायचं की कोण माझी शाळेतली एखादी मैत्रीण असेल, माझी एखादी बहीण असेल, माझा एखादा भाऊ, नातेवाईक, किती लोक आहे. 50 फुग्यांची लिस्ट तुम्हाला पुरणार नाही. तुम्ही म्हणाल ते 100 फुगे देतात का, एवढे आहे. पण एकदा सोडल्यावर ते फुगे हातात येतात का आपल्या? नाही. मग आज फुगे सोडले ना, मग त्या व्यक्तींना पुन्हा आठवायचं नाही, पुन्हा पुन्हा तेच काढायचं नाहीये. आज आपली नवीन सुरुवात झालेली आहे. आता इथे ना खूप लक्ष्मी प्राप्तीचे उपाय मी नाही सांगणार, ती लक्ष्मीचा तो अधिपती आहे, तो तुम्हाला देणारच आहे. आता मला माझा विकास कसा करून घ्यायचा आहे. मी 50 वेळा, माझी सासू मला एकदा ना अशीच बोलली होती, ती बिचारी सासू गेली तरी आपण ते 50 वेळा बोलली एकदा, पण आपण किती वेळा काढतोय? 50 वेळा. आज फुग्यामध्ये सासू, सासरे, ननंद, भाऊजाई, दीर सगळ्यांना घ्यायचं आणि सगळ्यांना सोडून द्यायचं.
त्यात जे दुःखाचे प्रसंग असतील सगळे, आणि जमलं तर घरी जाऊन त्यांना फोन करा, एकमेकाशी मैत्री वाढवायचा प्रयत्न करा. मी मागच्या वेळेस पण बोलली होती, एकदा हा हात पाय असलेली व्यक्ती दिसेनाशी झाली ना, परत ती व्यक्ती आपल्याला मिळत नाही. किती प्रयत्न, ज्यांचे कोणी आई वडील सासू सासरे गेले असतील ना, ती हाडामासाची व्यक्ती अचानक आज आहे आणि उद्या दिसायची बंद होती. आणि तेव्हा मग आपल्याला वाटतं अरे मी तेव्हा बोलून घेतलं असतं ना तर बरं झालं असतं. अपमान सहन करा. कुठे आपल्या कुठे लिहिलं जाणार आहे मोठ्या बोर्डवर की टीव्हीवर बातमी येणार आहे की याने ना गोसावी त्यांनी याची माफी मागितली, एवढी मोठी बातमी सगळीकडे येणार आहे का? नाही. कोणाला लक्षातही राहत नाही काल काय झालंय. मोबाईलमुळे आपण एवढं बिझी झालोय. त्यामुळे अगदी जवळची नाती असतील, आपला नवरा असेल, मुलं सुद्धा असतील, बहीण भाऊ असतील ना, त्यांना सरळ सॉरी म्हणा की दादा माझं हे चुकलं, हं, आपण नव्याने सुरुवात करू. खूप सुंदर आयुष्य जगू शकतो आपण. आपल्या आयुष्याच्या शेवटी नाही, अरे जेव्हा आयुष्य संपतं ना तेव्हा हे दुःख राहणार नाही की मी त्याच्याशी बोलून घ्यायला पाहिजे होतं, मी त्याच्याशी मैत्री करून घ्यायला पाहिजे. त्यामुळे प्रयत्न करा. आणि जे 2 वर्षापासून मी सांगत होती, एक वही बनवा. युट्यूबवर हे सगळे व्हिडिओ येतात, याच्यातले महत्वाचे पॉईंट. आज गोसाई त्यांनी काय सांगितलं ना, हे फुगे सोडून द्यायचे. मग हे फुगे परत तयार होणार नाही का? होतील. पुढच्या वर्षी आणखीन 50 माणसं आयुष्यात वाईट येतील. हे आपल्या कर्माचे आहेत सगळे, पण यायचे. आलं ना सर, मी तर म्हणाले रोज संध्याकाळी झोपताना आज किती फुगे गोळा झाले, ती भाजीवाली बाई अशी बोलली, ती बाजूची मुलाची टीचर अशी बोलली, ती मागची ट्युशन सोडली आता नवीन लावली तर ती टीचर ट्युशनची आधीची मी त्याला शिकवलं होतं. किती प्रश्न असतात ना आयुष्यामध्ये. आता दुसऱ्या बाईकडनं भाजी घेते तर ही बाई तोंड वाकडं करते, दूधवाला बदलला तर हा दूधवाला चिडतोय. किती फुगे आहेत ना, पण रोज सोडा. म्हणजे हे काय होईल ना, हे हलकं होईल. स्पेशली स्त्रियांचं मन असतं ना असं गच्च भरलेलं आहे, किती त्याच्यामध्ये आपण कोंबून कोंबून, एखाद्या बघा बॅगेत माहेरी जाताना बॅग छोटी असते, येताना कोंबून कोंबून भरायला लागतं ना, तर ते कोंबून कोंबून भरलंय, त्याला सगळ्यांना मोकळं करा. बघा सगळ्यांसाठी वेळ द्या, घरासाठी वेळ, नवरा मुलांसाठी, पण स्वतःसाठी आठवड्यातला 1 तास इथे काढा आणि स्वतःला मोकळं करा. एकच जन्म आहे, त्यातले आपण सगळे मला आज दिसतायत ना, हे कमीत कमी 40 आणि 50 मधले आहोत. किती दिवस राहिले आपण? 70-80 वर्ष आपण जगू. त्यातले माझे वडील आता 70 वर्षाची आई आहे ना, 70 नंतर ना माणसाला काही कळत नाही, लहान मुलासारखे होऊन जातात, पुन्हा पुन्हा तेच बोलतात ते. म्हणजे किती 70 पर्यंत आपल्याला कळतं. म्हणजे जर आपण 40ची असेल तर 30 वर्ष, 50ची असेल तर 20 वर्ष. त्या 20 वर्षातले 10 वर्ष आपले झोपण्यात जातात. अर्धी रात्र असतो, अर्धा दिवस असतो, म्हणजे किती 10 वर्ष. 10 वर्षातलं जर युट्यूबवर तुम्ही सर्च केलं, आंघोळ, टॉयलेटला जाणं, जेवणं, घरातलं आवरायचं, सगळा हिशोब केला, 1 वर्ष आपल्या हातात आहे, फक्त 1 वर्ष.
किती छोटे, 365. मग याच्यामध्ये मी काय काय करायचंय? मला कुठेतरी फिरायला जायचं, माझं स्वप्न होतं मला गिरनारला जायचं राहिलंय, मला चारी धाम करायचे. नवऱ्याशी भांडा, त्याला प्रेमाने कसंही मनवा, मी सगळं करते, पण मला एवढं ज्या इच्छा राहिल्या चांगल्या, हां, नाही तर मग मला जीन्सची पॅन्ट घालून इकडे तिकडे फिरायला जायचं, अशा इच्छा आता आपण स्वामींच्या मार्गात आलो आहेत ना, आपल्याला कळतंय, आपल्याला आपला आतला आनंद कळला पाहिजे. आता बाहेरचा आनंद जाऊ दे की बाहेरचं भरपूर करून घेतलेला आहे, आतला आनंद, माझं कुठलं देवदर्शन राहिलंय, मला काही करायचं राहिलंय, मला काही शिकायचं राहिलंय, आणि मेन म्हणजे जी नाती मला सरळ करायची आहे ना ती. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये जर वाईट लोक येतात, माझ्या आयुष्यात तर खूप वाईट लोक आलेले आहेत, मग आपण रोज कुढत बसायचं का, अरे हा वाईट का आला, तो का वाईट आला. म्हणजे मी ना लवकरच पुस्तक लिहिते आहे माझ्या आयुष्याचा, म्हणजे एका जन्मात मी मोक्षाला कशी जात आहे ना, तर महाराजांनी काय काय करून घेतलेलं आहे, त्या एका जन्मात त्यांनी कसा प्रवास करून घेतलाय. तर मी आयुष्यात किती वेळा पडली, काल पडलेली हे नाहीये, मी खूप वेळा पडली. फक्त माझ्याकडे एक शक्ती अशी आहे, मी त्या क्षणाला उभी राहते. म्हणजे मुंगी बघा खाली पडते, ती लगेच चढायला लागते भिंती, तशी मी लगेच चढायला लागलेली आहे. तर वाईट लोक का येतात ना याचा विचार नाही. वाईट माणूस जो शिकवून जातो ना तो तुम्हाला कोणी शिकवत नाही. अरे आपण याच्यावर विश्वास ठेवला तर त्याने विश्वासघात केला, हे कुठल्या पुस्तकात उदाहरण दिलं आहे का? अरे हा तर चांगला दिसत होता, त्याने माझे पैसे चोरले, हे कुठल्याच पुस्तकात नाही की तुमचीच मैत्रीण, तुमचाच मित्र हे पैसे लुबाडू शकतात, तुम्हाला लुबाडू शकतात, तुम्हाला तोंडावर चांगलं बोलताय, मागे तुमच्याबद्दल वाईट बोलू शकता. हे कुठल्या मराठी इतिहासाच्या पुस्तकात दिलंय का? त्यामुळे ही वाईट माणसं जे शिकवतात ते तुम्हाला कोणीही शिकवू शकत नाही. मग त्यांना काय म्हणायचं? Thank you.